नमस्कार, तुम्हा सर्वांचा आपल्या All About EDUCATION या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन खास अपडेट घेऊन आलो आहोत निवृत्तीचे वय वाढवण्याबाबत. तर ही बातमी काय आहे ते आपण इथे सविस्तर बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजची सविस्तर माहिती आपण इथे बघूयात. इथे बघा मित्रांनो, हेडलाईन दिलेला आहे, निवृत्तीचे वय वाढवण्याच्या मागणीला सरकारकडून विरोध, विद्यार्थी संघटना नोकरीसाठी धडपडणाऱ्या तरुणांचे मुख्यमंत्र्यांना पत्र. तर निवृत्तीचे वय वाढवण्याच्या संदर्भात विद्यार्थ्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिले आहे व तसेच नोकरीसाठी धडपडणाऱ्या अनेक तरुणांनीसुद्धा मुख्यमंत्र्यांना निवृत्तीचे वय वाढवण्याच्या संदर्भात पत्र लिहिलेले आहे. तर तो कशा प्रकारचा आहे ते आपण इथे बघूया. शासकीय कर्मचारी आणि अधिकारी संघटनेकडून निवृत्तीचे म्हणजेच रिटायरमेंट एज वय 58वरून 60 वर्षे करावा अशी प्रकारची मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे करण्यात आली आहे. विशेष म्हणजे यासंबंधी राज्य सरकार सकारात्मक असल्याचे बोलले जात आहेत. या मागणीला मात्र विद्यार्थी संघटनांचा आणि शासकीय नोकर भरतीसाठी प्रयत्न करत असलेल्या उमेदवारांकडून विरोध केला जातोय. त्यामुळे आता राज्य सरकारच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर पुढे बघा, इथे शासकीय नोकरदारांचे निवृत्त होण्याचे प्रमाण कमी होईल. तर राज्यातील परीक्षार्थी उमेदवार विद्यार्थी शासकीय नोकर भरतीसाठी प्रयत्न करत आहेत, त्यांच्यावर एक प्रकारे या निर्णयामुळे अन्याय होईल असे स्टुडंट राईट्स असोसिएशन यांच्याकडून मुख्यमंत्र्यांना यासंदर्भात पत्र लिहून सांगण्यात आलं आहे की सेवानिवृत्ती वय 60 वर्षे केल्यास कर्मचाऱ्यांचे निवृत्त होण्याचे प्रमाण कमी होईल, परिणामी नवीन तरुणांना मिळणारी सरकारी नोकरीतील संधीसुद्धा कमी होईल, पर्यायाने बेरोजगारी वाढेल असं या पत्रात म्हणण्यात आलं आहे. तर पुढे तरुणांची संधी हिरावून घेतली जाईल. निवृत्तीचे वय 58वरून 60 वर्षे केल्यास सरकारच्या शासकीय नोकरदारांच्या वेतनांमध्ये वाढ होईल, त्याचा परिणाम सरकारी तिजोरीवर होईल. सोबतच सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर असलेल्या शासकीय कर्मचारी अधिकाऱ्यांमध्ये नव्या तंत्रज्ञानाची उदासीनता असताना नव्या तरुणांना मिळणारी नोकरीची संधी इथे सुद्धा हिरावून घेतली जाईल असा आरोप केला जातोय. त्यामुळे निवृत्तीचे वय वाढवण्याच्या मागणीला शासकीय नोकरीसाठी धडपडणाऱ्या उमेदवारांकडून आणि विद्यार्थी संघटनांकडून विरोध केला जाणार आहे. तर ही झाली आजची अत्यंत महत्त्वाचा अपडेट EPFOच्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याच्या बाबत. आमच्या अध्यापनाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.